नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मध्ये आता रंगणार आहे खरं महाभारत. की मध्ये आता सुरू होणार आहे एक नवीन भावनिक वळण. वसुंधरा आणि रम्याच्या कटांमुळे घरात तणाव निर्माण झालेला आहे. नंदिनी नंदिनीवर आरोप झालेले आहेत आणि जीवा कसा बसा नंदिनीचा विश्वास जपतोय. आणि याच गोंधळाच्या काळात पार्थ आणि काव्याच्या नात्यात प्रेमाची नवी कळी उमलली आहे. कारण घरात सगळे नंदिनीची बाजू घेत आहे आणि काव्या कुठेतरी दुखावली गेलेली आहे ना, की माझ्या बहिणीवर असले आरोप होत आहेत घरामध्ये वगैरे वरून. मग आता पार्थ तिला सांत्वन वगैरे देतोय. सो काव्याचा हळूहळू कम्फर्ट झोन वाढतोय आणि त्यांच्यात प्रेमाची कळी उमलू लागलेली आहे. पण या प्रेमातून जे घडणार आहे ते ऐकून तुमच्याही डोळ्यात पाणी येईल आणि तुम्हाला खूप असं एक्साइटमेंट वाढेल की आणखीन पुढे काय काय बघायला मिळणार आहे. सो आपण आता हेच त्या व्हिडिओमध्ये जाणून ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा आता व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा धमाकेदार व्हिडिओ. तर मित्रांनो, ऑलरेडी जसं आपण बघितलं, वसुंधरावर आता नंदिनीने आरोप केलेला असतो असं वसुंधराचं म्हणणं असतं आणि नंदिनी स्वतःला सिद्ध करते. नंदिनी दीपकला हजर करून पुरावे योग्य ते सादर करून अख्ख्या देशमुख कुटुंबियांना पटवून देते की लग्नामध्ये झालेलं जे कारस्थान होतं, नंदिनीला किडनॅप केलं गेलेलं होतं दीपककडून, ते कारस्थान दुसरं तिसरं कोणाचं नसून वसुंधराने केलेलं होतं. आता ही गोष्ट जेव्हा उघडकीस येते तेव्हा घरात सगळ्यांनी वसुंधराला खूप खड्या बोल सुनावलेले असतात. मी तर म्हणते पोलिसांच्या हवाली दिलेलं असतं, घराबाहेर हकललेलं असतं. पण कसं बसं आता विक्रमला दया येते म्हणून वसुंधराला त्यांनी घरात राहायला जागा दिलेली असते. बाकी वसुंधरावर तर सगळेच खूप चिडलेले असतात. तेव्हा आपण तरीसुद्धा आता नंदिनीवर आता आरोप करायचे म्हणून आता कोणीही काहीही साटलोटं रचत असतं. कोणीही म्हणजे दुसरं तिसरं कोणी नसून वसुंधरा आणि रम्या दोघं. त्या दोघींना असं वाटत असतं की नंदिनीवर काहीतरी आरोप करू आणि घरच्यांच्या नजरेतून नंदिनीला पाडून टाकू असं म्हणत आता हिशोबांमध्ये अफरातफर असा म्हणजे अफरातफर नंदिनीने केली, नंदिनीने काहीतरी घोटाळा केला असा आरोप आता नंदिनीवर ते लोक करू लागतात. हां, वास्तविकतेत नंदिनीने तसं काहीही केलेलं नसतं आणि म्हणजे जो हिशोब असतो त्याच्यामध्ये खूप मोठा फरक दिसतो अकाउंट्समध्ये आणि त्यावर खाली नंदिनीची सिग्नेचर असते. आता नंदिनीचं म्हणणं असतं की मी तर सगळं बघूनच साईन केलेलं होतं, तेव्हा अकाउंट्समध्ये काहीच गोंधळ नव्हता, मग आताच बरा गोंधळ काही झाला अकाउंट्समध्ये, हे जरासं चुकतंच आहे नाही का, असं आता नंदिनीने तिची बाजू मांडलेली असते. घरामध्ये सगळ्यांनी नंदिनीची बाजू घेतलेली असते, पण उरतात त्या फक्त वसुंधरा आणि रम्या दोघंच. त्यामुळेच आता घरामध्ये गोंधळ उडाले उडालेला असतो आणि काव्या वसुंधरा आणि रम्याला चांगलंच झापते आणि धडा शिकवते की माझ्या बहिणीवर यायचं नाही. सो या रिगार्डिंग आता काव्या खूप दुःखी असते आणि आता घरातला हा सगळा जो गोंधळ चाललेला असतो म्हणजे घरात तू अजूनही नंदिनीवरून गुन्ह्याचं सावट गेलेलं नसतं, तिच्या डोक्यावर अजूनही ते असतं की हिने गुन्हा केला असेल, गुन्हा केला असेल. आता रम्या डायरेक्ट म्हणजे सगळ्यांना भडकवत असते घरामध्ये राहून राहून की बघा ना नंदिनीमुळे किती बदनामी होते वगैरे, नंदिनीनेच अकाउंट्समध्ये काहीतरी गोंधळ घातलेला आहे आणि उगाच माझ्या आईवर आळ घेते होती. म्हणजे माझ्या आईला बोलण्याआधी स्वतः तरी परिपूर्ण आहे का ते बघावं. स्वतः म्हणायला गेलं तर घरातल्या घरातच एवढा मोठा घात करते, अकाउंट्समध्ये गोंधळ करते. हिला जर पैशांची गरज आहेच तर हिने सांगावं ना सरळ सरळ घरात सगळ्यांना, किंवा मागून तरी घ्यावं. हे असं काय आहे की सरळ सरळ हिने अकाउंट्समध्ये गोंधळ घालून ते पैसे स्वतःकडे काढून घेतलेत म्हणून. अशा प्रकारे आता रम्या बरंच साटलोटं रचत इथे नंदिनीबद्दल सगळ्यांना भडकवत असते आणि सगळ्यांचे मतं बदलण्याचा प्रयत्न करत असते. सो म्हणजे खूप जास्त त्रास देत असते ती, कारण नसताना खूप जास्त छळ करत असते नंदिनीचा. पण नंदिनी अगदी यावर या सगळ्यावर काम असते, म्हणजे शांत असते. कारण नंदिनीला माहिती असतं की जे काही चाललंय किंवा जे काही होतंय त्यामध्ये आपली बाजू खरी आहे आणि सत्याच्या बाजूने देवही असतो. त्यामुळे नंदिनी या बाबतीत खूप रिलॅक्स होती, रिलॅक्स आहे. सुरुवातीला आता नंदिनीचं थोडंसं डगमगत पण असतं, पण नंदिनी सांभाळून घेते. आणि नंदिनीला खूप मोठा दिलासा तेव्हा मिळतो जेव्हा जीवा तिच्या बाजूने बोलत असतो, जीवा तिच्यावर विश्वास दाखवत असतो. म्हणजे थोडक्यात म्हणायचं झालं तर जीवा अगदी ठामपणे म्हणतो की नंदिनी, कोणी काहीही सांगू दे, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. कोणी काहीही सांगितलं आणि मी त्यांचं ऐकून घेतलं, इतका मी बालिश किंवा मूर्ख नाही. मला माहिती आहे तू कशी आहे. अगं तू आनंद निवासचे एवढे मोठे मोठे अकाउंट सांभाळतेस, तू का असं करशील? हां, त्यामुळे आता कोणी काहीही बोललं तुला या घरामध्ये तर कसलंच टेन्शन घेऊ नकोस. आणि हा सगळा वाद जेव्हा चालत असतो तेव्हा या वादामध्ये काव्या फक्त आता तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप शांत बसलेली असते. पण म्हणजे शांत बसलेली असते ते खरं आहे, पण मग कुठेतरी तिला या गोष्टी सलत असतात, कुठेतरी ती रडवेली झालेली असते, तिच्या डोळ्यात अश्रू असतात, पण काही केल्या ती ते दाखवू शकत नसते, ती ते अश्रू लपवत असते. तितक्यात पार्थला तिच्या डोळ्यातले अश्रू दिसतात. तो तिला म्हणतो की काव्या काय झालंय, तुम्ही एवढ्या गप्प गप्प का बसलायत? एरवी एरवी तर तुम्ही किती छान फिसकारत असतात. तेव्हा आता काव्या म्हणते की गोष्ट पण तर तशीच आहे, माझ्या बहिणीला या घरामध्ये सगळे किती बोलून घेतायत, सगळे किती हिणवून घेतायत, काय बिघडवलंय हो माझ्या बहिणीने वसू आत्यांचं आणि त्या रम्याचं, का सारखे तिला सगळेच टार्गेट करत असतात? आता हे सगळं जेव्हा होत असतं, जेव्हा काव्या एकटीच अशी रडत असते रात्री, तेव्हा पार्थ तिला सांत्वन देत असतो, तिला समजावत असतो आणि म्हणजे तिच्याकडे जातो, तिच्या डोक्यावरून हात फिरवतो, तिला प्रेमात सांगतो की काव्या तुम्ही कशाला टेन्शन घेताय, नंदिनी कशा आहेत हे घरात सगळ्यांना माहिती आहे आणि आज नाही तर उद्या खरी बाजू समोर येईलच की, त्यामुळे तुम्ही कसलीच चिंता करू नका, या गोष्टी टेम्पररी असतात आणि ठीक आहे रम्या खोटं बोलते हे आपल्याला माहिती आहे, आज ना उद्या रम्या तिच्या आईसारखी तोंडावर पडणारच आहे, तुम्ही कशाला काळजी करतायत? ते आता पार्थ अजून म्हणतो की ऑलरेडी काव्या या घरामध्ये आल्यापासून तुम्ही खूप सहन केलेलं आहे, वसू आत्यांचा त्रास असू दे किंवा रम्याचा त्रास देणं असू दे, रम्याचा मुद्दामून छेड काढणं असू दे, तुम्ही खूप सहन केलंय काव्या, आता तुम्हाला आनंदी राहायचंय आणि तुम्हाला आनंदी कसं करायचं हे काम माझं आहे.
तुम्हाला आनंदी बघायचं आहे मला, कारण एवढी मोठी गोष्ट होऊन गेली, एवढी मोठी अफरातफर होऊन गेली, लग्नांमध्ये खूप गोंधळ झाला. आणि ठीक आहे, आपलं लग्न कशा परिस्थितीत झालेलं आहे याची कल्पना तुम्हालाही आणि मलाही, त्याची जाणीवपूर्वक आपण दोघंही आहोत. पण आता मला असं वाटतं की आपण पुढे गेलं पाहिजे, आपण आपल्या संसारांचा संसाराचा विचार केला पाहिजे आणि त्यात मला तुम्ही आनंदी हवे. तेव्हा आता काव्या पार्थकडे बघते आणि म्हणते, अगदी हळू आवाजात म्हणते की या घरात इतकं वादळ सुरू आहे, माझ्या म्हणजे माझ्या डोक्यात पायलीचे पंधरा विचार चाललेले आहेत आणि तुम्हाला काय सुचतंय पार्थ? तेव्हा आता पार्थ म्हणतो की घरात हे वादळ सुरू असणारच आहे, म्हणून आपण हात टेकायचे नाही आहेत, आपण त्या वादळाला झुगारून द्यायचं आहे, तेवढं आपल्यात कॅलिबर आहे आणि नक्कीच आपण तेवढं नक्कीच करू शकतो. म्हणजे काव्याचं थोडक्यात म्हणणं असं असतं की घरामध्ये काय चाललंय आणि याचं काय चाललंय. तेव्हा पार्थ म्हणतो की आज ना उद्या आपल्याला हा विचार करावाच लागणार आहे, त्यामुळे आपण हा विचार आतापासून जर केला तर पुढे जाऊन गोष्टी आणखीनच सोप्या होणार आहे आपल्यासाठी. तेव्हा आता काव्याला कळतं की पार्थला म्हणायचं काय येते. तेव्हा आता काव्या म्हणते की जर तसं असेल तर माझ्या आयुष्यात मला फक्त तुमचाच आधार असणार आहे पार्थ, तुम्हीच असणार आहे फक्त. तेव्हा आता पार्थ म्हणतो की मी कायम असेल, मला फक्त एवढंच मोटिव्ह आहे की तुम्हाला मला आनंदात बघायचं आहे. तेव्हा आता ते दोघंही एकमेकांचे हात धरतात, म्हणजे त्यांचं नातं आणखीनच आता घट्ट झालेलं असतं आणि त्यामुळे दोघं आता दोघांमध्ये जवळीक वाढते, दोघं एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतात आणि हळूहळू काव्याच्या चेहऱ्यावर पार्थ हसू आणत असतो. घरातल्या गोष्टी आता हळूहळू मिटतही जात असतात आणि अशा प्रकारे आता घरातल्या गोष्टी मिटतात आणि इकडे काव्याच्या डोक्यातून विचारही जातात. काव्याचं अभ्यासावर कॉन्सन्ट्रेशन होऊ शकत नसतं, सो कॉन्सन्ट्रेशनसुद्धा आता बेटरली होतो, कारण पार्थ तिला चिअरअप करत असतो, पार्थ तिला मोटिवेट करत असतो, फ्रेश ठेवण्याचा प्रयत्न करत असतो आणि अशा प्रकारे आता त्यांचं नातं घट्ट होऊ लागतं आणि दोघांमध्ये प्रेम बहरू लागतं, दोघं एकमेकांच्या प्रेमात पडू लागतात. दुसऱ्या म्हणजे आता काही दिवसांनंतरून दुसरीकडे आता काव्या पार्थला बोलते की तुमच्यासोबत असताना मला कसलीच भीती वाटत नाही पार्थ, मला पहिल्यांदाच खरं प्रेम मिळालंय असं वाटतंय. म्हणजे काव्या मनाशी निर्धार करते की जे काही होतं आपल्या जीवासोबत तो आपला पास्ट होता, पण आता आपल्याला मूव्ह ऑन व्हायला हवंय आणि पार्थसारखा जर नवरा मिळणार असेल तर कायच हवंय. म्हणजे पार्थ खूप काळजी करतो, खूप जपतो आपल्याला, हे तिला कळत असतं. त्याचबरोबर तो कायम तिच्या अप्स अँड डाऊन्समध्ये तिच्या पाठीशी उभा असतो, तो तिला कधीच कसलीच उणीव भासू देत नाही. सो म्हणून आता काव्याला असं वाटतं की पार्थच आपलं सगळं काही आणि पार्थला आता सगळं खरं खरं कन्फेशन काव्या देते आणि म्हणते की माझं तुमच्यावर प्रेम आहे आणि तुमच्यासोबत राहिल्यानंतर मला खरंच असं वाटायला लागलंय की मला माझं खरं प्ले प्रेम मिळालंय. यावर आता पार्थ असे असं स्माईल करतो, तो खूप खुश होतो काव्याच्या तोंडून हे सगळं ऐकत आणि तिला घट्ट मिठी मारून घेतो. म्हणजे ते फ्लो फ्लोमध्ये होतं आणि आता दोघांच्या नात्यात इथून खरी जवळीक निर्माण होते. म्हणजे आता ते दोघं जवळ तर आलेले असतात, पण आता दोघंही अवघडतात आणि थोडंसं मागे होतात, म्हणजे थोडंसं दूर होऊन जातात. कालांतराने त्यांचं फिरणं हिरणं वाढतं, एकमेकांवरचं प्रेम वाढतं, नात्यांवर नात्यांमध्ये विश्वास वाढतो आणि ते छानपैकी मस्त फिरणं हिरणं चाललेलं असतं त्यांचं, फिरायला वगैरे जातात आणि हे बघून रम्याचा मात्र जळफळाट होत असतो. तर आता काही दिवसांमागून दिवस जातात, ते दोघं एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतात, सगळं काही व्यवस्थित चाललेलं असतं. सो आता काय होतं की काही दिवसांनंतरून म्हणजे बऱ्याच दिवसांनंतरून एक धक्का फॅमिलीला बसतो. म्हणजे तो वाईट नाही आहे, अर्थात तो चांगलाच आहे. सो अशा प्रकारे आता एक असा छोटासा धक्का फॅमिलीला बसतो, देशमुख कुटुंबियांना बसतो आणि आता सगळे त्याने खूप आश्चर्यचकित होऊन जातात. थोडक्यात कुटुंबाला बसणारा जो धक्का असतो तो अगदी क्यूट असतो. म्हणजे आता ते काय आहे ते आता मी तुम्हाला पुढे सांगते, ऐका. सो होतं असं की काही दिवसांनी आता काय होतं की काव्या खूप दमलेली दिसते आणि तिचं काय येणं जाणं हल्ली खूप बाहेरचं ती कमी तिने कमी करून टाकलेलं असतं. आता तिचं त्याची अशी अवस्था बघून पार्थ खूप चिंतित असतोच, पण म्हणजे तो तिची काळजी वगैरे घेतो, पण त्याला काही कळत नाही. आणि काव्याचं थकणं, काव्याचं काम चोरपणा करणं किंवा काव्याचं कमी खाणं, काव्याचे मूड स्विंग्स होणं, आता हे सगळं नंदिनीला कळतं. म्हणजे नंदिनी बघते आणि नंदिनीला जरा वेगळीच शंका येते. नंदिनी काव्याला विचारते की काव्या, तुझी तब्येत वगैरे ठीक आहे ना? तेव्हा काव्या आता हो म्हणते की हो अगं ताई, असं कशाला विचारतेस, सगळं तर व्यवस्थित आहे. तितक्यात आता मानिनी मानिनीसुद्धा तिथे येते आणि म्हणते काय गो, काय गॉसिप चाललंय दोघं बहिणींमध्ये, मला पण सांगा. तितक्यात आता नंदिनी म्हणते अहो आई काही नाही, मी हिला विचारत होते काव्याला की तुला बरं नाही आहे का? अहो कधी काही तिचा मूड होत असतो, एवढी मुडी तर नक्कीच नाही आहे काव्या, कधी काय उद्योग करेल सांगता येत नाही. मग त्याबद्दलच मी तिला विचारपूस करत होते की सगळं काही ठीक आहे ना, अचानक एवढे बदल का बरं होत आहेत तुझ्यामध्ये आणि कसे काय होत आहेत? तेव्हा आता काव्या म्हणते की हो सगळं ठीक आहे, पण मला तर तिच्याकडे बघून काहीच ठीक वाटत नाही. तेव्हा मानिनी म्हणते की अगं असेल काही, आता तू जितकी मॅच्युअर आहे तितकी मॅच्युअर काव्या नाही आहे, काव्या जराशी लहान आहे, समजून घे तिला. तेव्हा नंदिनी म्हणते अहो आई, प्रश्न समजून घेण्याचा नाही आहे, तिच्या बदलत्या वागणुकीचा आहे. तेव्हा आता काव्या म्हणते बरं ताई ठीक आहे, अगं होतात ना मूड स्विंग्स, होणं चुकीचं आहे का? तेव्हा आता नंदिनी म्हणते की नाही, पण तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. तेव्हा काव्या म्हणते बरं मॅडम, आता मी घेईल काळजी. तितक्यात आता मानिनी म्हणते आणि काय गं काव्या, हल्ली तुझं जेवण पण खूप कमी झालंय, म्हणजे बाहेरचं वगैरे खातेस की काय? तेव्हा काव्या म्हणते अहो काकू तुम्हाला काय सांगू, मला जेवणच करायची इच्छा होत नाही, म्हणजे थोडं काही खाल्लं की लगेच मला त्रास व्हायला लागतो किंवा असं वाटतं की मला उलटीच होणार आहे. आता हे ऐकताच मानिनी लगेच नंदिनीकडे बघू लागते आणि नंदिनी मानिनीकडे बघून हसू लागते. नंदिनी म्हणते हो का, आणखीन काय काय होतं? तेव्हा काव्या म्हणते की भाज्यांचा वास आला की मला असं मळमळायला होतं, थोडंसंही असं सहन होत नाही, कुठलाही स्ट्रॉंग स्मेल किंवा प्रवास करणंसुद्धा मला आता सहन होत नाही. तेव्हा आता त्या दोघीजणी त्यांना संशय येतो की म्हणजे पार्थ आणि हल्ली हिच्यामध्ये सगळं नातं वितं त्यांचं जवळ जवळ आलेलं आहे, म्हणजे भरू भरून गेलेलं आहे बऱ्यापैकी. तर त्यांना दोघींना संशय येतो, नंदिनीला आणि मानिनीला, पण त्या काही बोलत नसतात काव्यामुळे, कारण काव्या कधीही फिसकारत उठते. दुसरीकडे आता काव्या तिच्या खोलीमध्ये जाते आणि जेव्हा ती अभ्यास करत असते आणि नंतरून तिला कॉफी लागते. सो ती कॉफी घ्यायला जेव्हा किचनमध्ये येते तेव्हा तिला जोरात चक्कर येतात आणि ती जमिनीवर कोसळते. आता तिला चक्कर आलेलं बघून लगेच म्हणजे जीवा घाबरतो. जीवा लगेच नंदिनीला बोलवतो आणि म्हणतो नंदिनी अगं बघ ना खाली काव्याला चक्कर आली आहे, तिला सगळं ठीक आहे ना, बघ ना ती कोसळली आहे जमिनीवर, डॉक्टरांना बोलव पटकन. तेव्हा आता नंदिनी आणि मानिनी लगेच काव्याकडे येतात. पार्थला सुद्धा फोन करून लगेच त्या घरी बोलवून घेतात. इतक्यात आता मिथुन काका डॉक्टरांना घेऊन तिथे येतात.
डॉक्टर काव्याला चेकही करतात आणि आता मानिनी म्हणते, डॉक्टर साहेब काय झालं आहे काव्याला, ती अशी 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 अचानक का कोसळली आणि हल्ली तिचं वागणं खूप बदललेलं आहे, खूप चिडचिड करत असते, तिचं खाणंपिणं पण वेळेवर नाही आहे, का झालं असेल हे? तेव्हा आता डॉक्टर सांगतात की तुम्हाला आता लाडू किंवा पेढे वाटण्याची वेळ आलेली. तेव्हा आता नंदिनी म्हणते म्हणजे? पार्थ म्हणतो हो डॉक्टर साहेब काय बोलताय, तिची तब्येत एवढी सिरियस झालेली आहे की ती जमिनीवर कोसळली आणि तुम्ही पेढे वाटायला सांगताय. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की हो गोष्टच तशी आहे, तुम्ही बाबा होणार आहात मिस्टर पार्थ देशमुख. आता पार्थ जेव्हा हे ऐकतो तेव्हा तो एकदम शॉक होतो. तो म्हणतो काय? तर घरामध्ये सगळीकडे आनंदाचं वातावरण पसरलेलं असतं. मानिनी खूप खुश असते, नंदिनी खूप खुश असते, सगळे खूप खुश असतात. आणि आता काव्या हे सगळं ऐकते आणि खूप लाजते आणि ती लाजते वगैरे, सो सगळे एकदम असं कौतुक करतात काव्याचं, तिला प्रेज करतात की अरे वा आता मज्जा येणार आहे, सगळं छान होणार आहे. आणि आता ही बातमी रम्यापर्यंत जाते आणि वसुंधरापर्यंत जाते. रम्याचं तर हार्टब्रेक होऊन जातं पूर्णपणे. वसुंधरा म्हणते रम्या तू चिंता करू नकोस, यातून मार्ग कसा काढायचा हे हेही मला चांगलंच माहिती आहे. रम्याला बिचारीला खूप वाईट वाटत असतं कारण तिचं पार्थवर एकतर्फी प्रेम असतं. तर दुसरीकडे आता सगळे काव्याला आणि पार्थला अभिनंदन करत असतात आणि घरामध्ये छानपैकी आता वातावरण खूप छान छान असं झालेलं असतं. मानिनी खुश असते, नंदिनी खुश असते. नंदिनी म्हणते अरे वा मी मावशी होणार आहे. तेव्हा काव्या म्हणते की हो. तेव्हा आता सगळे खूप छान खूप खुश असतात, आनंदाचा क्षण असतो तो. पण घरात एक क्षण थोडासा गडबडीचा येतो, म्हणजे तो असतो रम्याचा असं चेंज झालेला बिहेवियर. आणि म्हणजे तो एक गडबडीचा क्षण जर सोडला तर घरामध्ये खूप आनंद साजरा केला जातो, खूप मोठा आनंद होतो सगळ्यांना की अरे वा सगळं काही तर एकदम व्यवस्थित चाललंय, खूप छान चाललंय वगैरे वगैरे. That kind of म्हणजे खुशी असते सगळ्यांना. आणि म्हणजे घरामध्ये आता प्रत्येकाच्या वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया असतात यावर. म्हणजे नंदिनी आनंदाने काव्याला मिठी मारते, ती म्हणते की अरे वा चला दोघींपैकी एकाचं का असेना संसार मार्गी लागला, यातच मला समाधान आहे, माझ्या बहिणीचं आयुष्य उजळलं. बघितलंस काव्या, तुझा पुन्हा एकदा नवीन जन्म होणार आहे, किती मोठी फिलिंग असते ना गं ही. तेव्हा काव्या म्हणते की हो ना, मला खरंच खूप आनंद झालाय. जीवासुद्धा आता काव्यासाठी खुश असतो कारण आता घरामध्ये नवीन सुख येणार असतं आणि काव्या तिच्या संसाराला लागली आपला पाठलाग सोडून, याच्या यात यातच जीवाला खूप खुशी असते. आणि जीवा आता नंदिनीला चिडवू लागतो की काय मग त्यांचं झालं आपलं कधी. आता तो क्षण थोडासा लाजीरवाणा असतो, सो ते लाजत असतात. पण रम्या आणि वसुंधरा दोघेही आता कटाक्ष टाकू लागतात, म्हणजे त्यांना हे सगळं पटलेलंच नसतं. कारण रम्या पार्थसाठी एकदम पागल आहे, म्हणजे पार्थचं लग्न झालंय, आता तो बाळाचा बाप होणार आहे, तरीसुद्धा तिला म्हणजे ऑब्सेशन आहेच पार्थचं. तो आता हे सगळं ऐकल्यानंतर वसुंधरा अगदी मनोमन विचार करत असते, नंदिनीचा विश्वास टिकला तरी आता हे सुख मी टिकू देणार नाही. दोघी बहिणींपैकी एका बहिणीला तरी मला या घराच्या बाहेरून बाहेर जाऊन फेकायचं आहे, मला माझ्या अपमानाचा बदला घ्यायचा आहे. दोघंच्या दोघं कशा धावून आलेल्या होत्या माझ्या अंगावर, मी तर नाही सोडणार त्यांना अजिबात, कसलीच दया करणार नाहीये मी आता. आता हे सगळं हे सगळं इकडे चाललेलं असताना पार्थ खूप भावूक झालेला असतो आणि तो आता काव्याच्या जवळ जाऊन बसतो.
तो म्हणतो हे आपलं सुख आहे, कळतंय? तेव्हा आता काव्या म्हणते हो, हे खरंच आपण जर वेळीच जर हा योग्य निर्णय घेतला नसता तर कदाचित आपल्या आयुष्यात एवढा आनंद आलाच नसता. ऑल thanks to you, तुम्ही मला समजावलं आणि आपला संसार नव्याने बहरला. केवढी मोठी गुड न्यूज आहे ही. तेव्हा आता पार्थ म्हणतो की एकाएकी मला आता दोन दोन लहान मुलांना सांभाळावं लागणार आहे. तेव्हा काव्या म्हणते म्हणजे तुम्हाला कसं माहिती की एक एक की दोन? तेव्हा आता पार्थ म्हणतो की अहो तुम्ही काय लहान मुलीपेक्षा कमी आहात का, तुम्ही आणि बाळ. तेव्हा आता घरामध्ये सगळे हसू लागतात. काव्या म्हणते काही हा पार्थ, म्हणजे आता त्यांच्यामध्ये हे होतं. सो आता पार्थ म्हणजे तिथे रम्या आलेली असते, रम्या खूप जळफळाट होत असतो तिचा आणि पार्थ तिच्याकडे बघतो. सो आता तो मुद्दामून रम्याला जळवण्यासाठी म्हणतो काव्याला की काव्या हे आपलं सुख आहे आणि मी ते कोणालाही हिरावू देणार नाही. आता इथून पुढे आनंदी राहायचं, कारण आपलं आयुष्य आणखीन नवीन बहरणार आहे, आपला दोघांचाही नवा जन्म होणार आहे. तेव्हा नंदिनी म्हणते थोडक्यात म्हणायला गेलं तर तुमच्या नात्यांचं प्रमोशन होणार आहे, दोघांचंही, नवरा बायकोवरून आई बाबा होणार आहात तुम्ही, असं आता इकडे ही सांगत असते, नंदिनी दोघांनाही सांगत असते. खूप खूप खुशी साजरा करत असतात सगळे, घरात प्रत्येक जण खुश असतो. विक्रम, मानिनी ते दोघं तर आता पासूनच तयारी करू लागतात बाळाची, बाळाच्या येण्याची. आणि नंदिनी पण खूप असं, नंदिनीला असं कुठे ठेवू आणि कुठे नाही असं झालेलं असतं काव्याला. आणि जीवा आता पार्थच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो दादा खरंच तुला देवाने खूप मोठं सुख दिलंय. तेव्हा आता दोघंही एकमेकांना मिठी वगैरे मारतात, आनंद वगैरे साजरा करतात. त्यानंतरून रम्या म्हणते की जर काव्याचं मूल आलं तर नंदिनीला या घरात कायमचा मान, शिवाय काव्याला सुद्धा पार्थच्या आयुष्यात आता काव्याची जागा फिक्स होऊन गेली आई. तेव्हा वसुंधरा म्हणते की हो, आणि आपण ते होऊ देणार नाही आहोत. काव्याला त्रास द्यायचा आहे, तिचं मनोबल खचवायचं आहे, एवढंच पुरेसं आहे. आणि जर वेळ पडलाच तर काव्याचा जीव धोक्यात टाकून ते बाळ कसं दगावेल याचा सुद्धा प्रयत्न करायला मी मागे पुढे बघणार नाही. म्हणजे इतकी हट्टाला पेटलेली असते वसुंधरा की तिला त्या दोघं बहिणींना बर्बाद करायचं असतं. म्हणजे स्वतःच्या मुलीच्या सुखासाठी ती काय काय करते, जे बाळ जन्मालाही आलेलं नाहीये त्या बाळाला मारण्याचा विचार करण्यापर्यंत पोहोचली आहे. सो दोघं मायलिकींचं असं चाललेलं असतं, एकमेकींकडे बघून त्या आता प्लॅन्स शिजवत असतात. आता दोघींचा डिसिजन असतो की काव्याला आता तिच्या प्रेग्नन्सी एक तर टर्मिनेट करायला सांगायची किंवा काव्याला एवढा त्रास द्यायचा की ती स्वतःहून हे घर सोडून निघून जाईल. आणि काव्याच्या वाटेत आता त्या बराच त्रासदायक क्षण टाकण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे काव्याचं आता ते मनोबल खच्ची करण्याचा प्रयत्न करत असतात आणि काव्याला ते लक्षात येत असतं त्या कशा पद्धतीने काव्याचे हाल करत असतात. पण काव्या काहीच बोलत नसते कारण तिला खूप आनंद झालेला असतो. नंदिनीच्या जेव्हा हे लक्षात येतं की त्या दोघंही आता त्रास देऊ लागले आहेत काव्याला किंवा रम्याला हे सहन होत नाहीये, तेव्हा आता रम्या तर सगळ्यांसमोर हे दाखवत नसते. पण म्हणजे थोडक्यात कुठल्या कुठे चाललेलं असतं. आणि नंदिनीला जेव्हा कळतं या सगळ्याबद्दल, काव्या काव्याला त्या ठरवून त्रास देत आहे वगैरे, तेव्हा नंदिनी शपथ घेते की माझ्या बहिणीच्या बाळाचं मी संरक्षण करेल, माझी लहान बहीण आहे ती. आता न राहता एका दिवशी नंदिनी रम्याला बाजूला घेऊन जाते आणि तिला बोलू लागते. तिला जेव्हा रम्याचे कारस्थानं कळतात तेव्हा नंदिनी म्हणते की रम्या, अगं पार्थ आता तुझ्या आयुष्यात नाही, त्यांना त्यांचं सुखी आयुष्य जगू देत, त्यांना त्यांच्या आयुष्यात भरपूर गोष्टी आहेत तुझ्या पलीकडे, तू प्लीज त्यांच्यामध्ये जाऊ नकोस आता, किंवा मिठाचे खडे टाकण्याचा प्रयत्न सुद्धा करू नको. काय मिळतंय ग तुला हे सगळं करून? अगं तू का त्रास देतेय त्यांना उगाच? तेव्हा आता या सगळ्यावर रम्या म्हणते की तुला काय वाटलं मी एवढ्या इझिली विसरून जाईन की मला किती त्रास होतोय त्या गोष्टींचा, किती छळण्यात आलेलं या सगळ्या गोष्टींवर. अगं माझं पार्थवर प्रेम होतं आणि पार्थचा असा संसार सुखाने बसला तोही दुसऱ्या मुलीसोबत, हा मला सहन होणार आहे का? अजिबात नाही. मी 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 हे सगळं सहन करणार नाही. मी यामध्ये शेवटपर्यंत मिठाचा खडा टाकणार आहे आणि तू बघच तुझी बहीण स्वतःहून हे घर सोडून कशी निघून जाते. यावर आता नंदिनी म्हणते की हो का, मग तू तुझ्या प्रयत्नात राहा आणि मी माझ्या, मी पण बघतेच माझ्या बहिणीला कोण इजा पोह पोहोचवण्याचं काम करतं ते. मी ही मी पण काही एवढ्या इझिली हार मानणार नाही. काय ना, प्रत्येक वेळेस जर प्रश्न प्रेमाने सोडवत राहिलो ना आपण, तर तुझ्यासारखे आणि तुझ्या आईसारखे म्हणजे वसू आत्यांसारखे लोक त्याचा फायदा घेतात, त्रास होईल असं वागतात आणि फार अवहेलना करून टाकतात. पण आता इथून पुढे नाही, गोष्टी माझ्यापर्यंत आल्या त्या कदाचित मी सहन करून घेईन, पण माझ्या बहिणीपर्यंत जर गोष्टी येत असतील तर मी ते खपवून घेणार नाही. मी दोघींनाही तुम्हाला धडा शिकवायला कमी करणार नाही आणि योग्य ती शिक्षासुद्धा मिळवून द्यायला कमी करणार नाही, असं म्हणत आता नंदिनी रम्याला ताकीद देत असते आणि रम्या नंदिनीचं हे रूप बघून खूप घाबरून जाते, कारण ती वाघिणीसारखी आपल्या बहिणीला प्रोटेक्ट करायला तयार असते. सो आता त्यावरूनच रम्या आता हे धावत जाते आणि लगेच वसुंधराला सांगते की आई, ही नंदिनी फार चवताळून उठलेली आहे, ही कधी काय करेल ना याचा विश्वास भरोसा नाही, विश्वास नाही. तेव्हा आता वसुंधरा म्हणते काय गं काय झालं? तेव्हा आता रम्या म्हणते की अगं आपल्या कारस्थानांबद्दल नंदिनीला कसं काय कळलं? ती मला सरळ बोलली की माझ्या बहिणीला जर काही झालं तर तुम्हाला घरातून चालतं करेन म्हणून. तेव्हा वसुंधरा म्हणते ती काय चालतं करणार आहे, दोघींनाही आता नाही हकललं ना तर नावाची वसुंधरा नाही. आता दोघींचंही असं इतकं इतकं चाललेलं असतं की त्यांना काहीही करून काव्याला घराबाहेर काढायचं असतं, कारण पार्थ आणि काव्याची खुशी रम्याला बघवत नसते आणि एकीकडे वसुंधराला तिच्या अपमानाचा बदला घ्यायचा असतो नंदिनीसोबत. म्हणजे थोडक्यात दोघं बहिणींना त्रास देणं हे त्यांनी ठरवून घेतलेलं असतं. तर मित्रांनो आता सगळं घर खूप खुश आहे. काव्याच्या मागे मागे एका बाजूला नंदिनी, जीवा, पार्थ आणि काव्या, तर दुसऱ्या बाजूला रम्या आणि वसुंधरा आहेत. म्हणजे थोडक्यात मी तर सांगितलं की वसुंधराला नंदिनीचा बदला घ्यायचा आहे अपमानासाठी आणि रम्याला काव्याला कायमचा घरातून काढायचं आहे, कारण तिचा आणि पार्थचा आनंद तिला सहन होत नाहीये रम्याला. सो दोघंही दोघं मायलेकी याच प्रयत्नात आहे. काव्याच्या गरोदरपणावरचं हे संकट आता कुठे नेईल सगळ्यांना, खरं सत्य कधी उघड होईल हे जाणून घेण्यासाठी आपल्याला डेली एपिसोड्स बघावे लागणार आहेत. म्हणजे हे तर काहीच नाही, काव्याला त्रास देण्यासाठी इतके घाणेरडे प्लॅन्स करणार आहेत या दोघं मायलेकी, पण आता थांबण्याची वेळ झालेली आहे. त्यामुळे सगळं जाणून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सो that तुम्हाला अपडेट्स येत राहतील आणि तुमचा एकही एपिसोड मिस नाही होणार.
सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमधला सगळ्यात जास्त तुम्हाला कुठला पार्ट आवडला हे कमेंट्समध्ये मेन्शन करायला विसरू नका. मला आवडलेल्या कमेंट्सचं उद्याच्या व्हिडिओमध्ये मी छानपैकी तेव्हा धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.